अरे जब जब मोदी डरता है, ईडी को आगे करता है। जब जब मोदी डरता है, ईडी को आगे करता है। नहीं चलेगी, नहीं चलेगी। तानाशाही नहीं चलेगी। अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी। तानाशाही नहीं चलेगी। काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा
मध्ये मान्य श्री हर्षवर्धनजी सपकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अमित भैयाजी देशमुख यांच्या मार्गदर्शनानुसार या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या उस्मानाबाद जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी या ईडीचा आणि भाजप सरकारचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण जिल्हा काँग्रेस कमिटीचे एकत्र आलो आहोत. आणि या ठिकाणी आम्ही राष्ट्रपतींना निवेदन दिलेलं आहे की या निवेदनात असं सांगितलेलं आहे की भाजप सरकार सूडबुद्धीनं आणि आकाशानं या ठिकाणी राहुलजी आणि सोनियाजींवर ईडीमध्ये आरोपपत्र दाखल केले, आरोपपत्र किंवा त्या ठिकाणी आरोपी केलेला आहे. परंतु माझं एवढंच सांगणं आहे की या ठिकाणी हे जी काही AJL company आहे आणि यंग इंडिया लिमिटेड कंपनी आहे, ह्या सगळ्या गांधी परिवाराच्या आहेत आणि त्यामध्ये त्या कलमांमध्ये त्या घटनेमध्ये असं लिहिलेलं आहे की त्याच्यामध्ये कोणीही लाभधारक नाही आहे, त्याच्यापासून लाभ घेऊ शकत नाही. ही एक संघटना किंवा एक ही जी सोसायटी आहे ही वैयक्तिक स्वार्थाकरता नाही, हे लोकांच्या भल्याकरता ही 1938 साली नेहरूजींनी स्थापन केलेली ही नॅशनल हेराल्ड कंपनी आहे किंवा वृत्तपत्र आहे. आणि त्याच्यामध्ये मनी लॉन्ड्रिंगचा विषयच येत नाही, कारण की त्या घटनेच्या 25व्या कलमामध्ये असं लिहिलेलं आहे की तिथं ह्याच्या कुणीही लाभ ह्या पदाचा किंवा ह्यातल्या पैशाचा घेणार नाही. आणि वारंवार या ठिकाणी आज भाजप सरकार हे तुम्ही जर लोकसभेमध्ये जर बघितलं तर अबकी बार 400 पार म्हणणारा भाजप सरकार 270पर्यंत या ठिकाणी थांबवलं गेलं, ते फक्त राहुलजी गांधींमुळं. आज गुजरातमध्ये अधिवेशन काँग्रेस पक्षाचं झालं आणि त्या काँग्रेस पक्ष गुजरातमध्ये अधिवेशन कसं घेतो या नात्याने त्याच दिवशी त्या ठिकाणी चार्जशीटमध्ये राहुल गांधींचं नाव घातलं गेलं. हे आकसबुद्धीनं घातलेलं आहे, सूडबुद्धीनं घातलेलं आहे. मला वाटतं आहे की कार्यकर्त्यांचं मनोबल खच्चीकरण करण्यासाठी आणि काँग्रेस कार्यकर्त्याला नमोहरम करण्यासाठी या ठिकाणी हे पक्ष विरोधी पक्षाबरोबर सूडबुद्धीनं वागत आहे. आम्ही ह्या संपूर्ण या प्रकरणाचा आणि या सरकारचा या ठिकाणी जाहीर निषेध करतोय.